अमरावतीच्या सायन्स कोर मैदानावरील सभेची परवानगी नाकारल्यामुळे बच्चू कडू आक्रमक झालेत. यावेळी राणा दाम्पत्यावर कडूंनी जोरदार प्रहार केलाय. मैदानाची परवानगी असतानाही सभेला मैदान नाकारलं, त्यामुळे रवी राणा हे भाजपचे संस्कार पायदळी तुडवत असून पोलिसांवर दबाव आणत असल्याचा आरोप केलाय. तर आम्ही रात्री सभास्थळी थांबलो असतो तर राणांनी मंडप पेटवला असता असा आरोप कडूंनी केलाय. आज कडू अमरावतीत शांततेत रॅली काढणार आहेत.
तुम्ही एक सांगा, बावीसला नाकारतं भाजपाला, आमचा जो लेटर आहे बावीसला भाजपाला ते निवडणूकला मैदान नाकारलं आहे आणि तेवीस चोवीसला आम्हाला ते मैदान दिलेलं आहे. अठराले आम्ही अर्ज करतोय आणि पोलीस प्रशासन त्याच्यावर विचार करत नाही चार दिवस. आणि हे सगळं झाल्यावर तेवीस तारखेला रात्री सात वाजता आम्हाला मैदान सोडायला लावतं. कसा प्रचार करणार आम्ही? किती किती नालायकी आहे, काय हद असतं ना.